अण्णाभाऊ साठे, तसेच छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्वांना प्रथमतः मी अभिवादन करते. आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी जमलो आहोत. त्या त्या निमित्तानं तुम्हा सर्वांना आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली सांगली जिल्ह्यातील वाळवी तालुक्यात वाटेगाव या ठिकाणी झाला. अण्णाभाऊ साठे हे एका अशा कुटुंबात जन्मले ज्या ठिकाणी त्यांचा पहिल्यापासूनच स्वभाव हा अत्यंत हूड, वांड आणि खेळकर वृत्तीचे होते. अशा ठिकाणी जन्मलेल्या आपल्या तुकाराम भाऊ साठे हे लहानपणापासून अत्यंत म्हणजे असं म्हणायला गेलं तर अण्णांची वागणूक अण्णांची वागणूक त्यांची जडणघडण ही लहानपणापासूनच एका जातीवादात पिळवून टाकलेल्या समाजात त्यांना त्यांचा जन्म झाला आणि त्याच ठिकाणी त्यांना तशी वागणूक मिळाली. अण्णाभाऊ साठे ज्यावेळी शाळेत जायला लागले त्यावेळी त्यांचा शाळेचा पहिला दिवस. शाळेच्या पहिल्या दिवशी ते गेले त्यावेळी त्यांना तिथं प्रथमतः समाजाचा म्हणजे जातीवाद असणारा आढळून आला. त्या त्या ठिकाणी त्यांना वर्गाच्या बाहेर बसून शाळा शिकावी लागली. पहिला दिवस झाला, दुसऱ्या दिवस ते शाळेत गेले. त्यावेळी त्यांना घरचा गुरुजींनी अभ्यास दिला होता की पाटीवरती सर्वांनी लिहून आणायचं. मात्र तुकाराम भाऊंनी काही लिहिलं नाही, म्हणजे त्यांचा अभ्यास करायचा राहिला. दुसऱ्या दिवशी ते शाळेत गेले. दुसरा दिवस हा दीड दिवस म्हणजे अर्ध्या दिवशीच गुरुजी हजेरी झाली आणि गुरुजी तो अभ्यास तपासायला आले. त्यावेळी अण्णांनी अभ्यास केला नव्हता, त्यामुळे त्यांच्या हातावर छड्या हल्ल्या. त्या छड्या एवढ्या हल्ल्या की त्यांच्या हातावरती छल्ले पडले. ते पाहून अण्णा एवढे रागाने तिरस्काराच्या भावनेने तिथून तडक उठले आणि बाहेर येऊन शाळेला त्याच वेळी त्यांनी रामराम ठोकला. तेव्हापासूनच अण्णाची तीव्र जाती विरोध आणि आपल्या जातीबद्दलची भावना जी जातीवादाच्या विरोधात असणारी त्यांची भावना जागृत झाली. त्यांनी शाळा सोडली, घरी आले. आई वडील सर्वांचं त्यांनी आई वडिलांनी बऱ्यापैकी सांगितलं.